Maha Krushidarshan मध्ये तुमचे स्वागत. आज सात मे दुपारनंतर इतक्या जिल्ह्यात वादळी पाऊस. महाराष्ट्रात पुढील चोवीस तासात कमाल तापमानामध्ये वाढ होऊन त्यानंतर तापमान हळूहळू घसरण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. राज्यात सरासरी तापमान दोन ते तीन अंश सेल्सिअसने बदल होण्याची शक्यता आहे. सोलापूर, लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. पुढील चोवीस तासात मुंबई, पुण्यासह राज्याच्या काही भागात उष्ण दमट हवामानाची शक्यता आहे. मराठवाडा आणि विदर्भात दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात आज पावसाची शक्यता आहे. नांदेड, लातूरमध्ये अवकाळी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर धाराशिवमध्येही तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. यासोबतच विदर्भात विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळेल. भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता असून हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.